2025मध्ये तुमच्या आयुष्यात एक जबरदस्त कमबॅक होईल. फक्त त्यासाठी तुम्हाला योग्य दिशा आणि मानसिकता लागेल. आज मी तुमच्याशी 2025मध्ये आपला कमबॅक कसा करावा याबद्दल काही टिप्स शेअर करणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्यापैकी प्रत्येकाला एक ना एक वेळ अशी येते जेव्हा आपले आपले ध्येय गाठणे थांबवावे लागते. पण असं थांबणं हेच तुमचं अंतिम स्थिती नाही. कमबॅक करायचं म्हणलं की सर्वात महत्त्वाचं तुमची मानसिकता. तुमच्या डोक्यात मी करू शकणार नाही असा विचार ठरला तर तुम्ही काही साधू शकणार नाही. पण तुमचं मन ठरवलं की मी हे करू शकतो, पण तुमचं मन आणि शरीर दोन्ही त्यातली ताकद वापरायला तयार होईल. 2025मध्ये तुम्हाला तुमचं ध्येय साध्य करायचं असेल तर मानसिकतेला सर्वप्रथम प्राधान्य द्या. तुम्ही इतरांपेक्षा वेगळं करत असाल तर तुम्हाला वेगळी गोष्ट घडवता येईल. 2025मध्ये कमबॅक करायचं असेल तर तुम्ही आधी ध्येय ठरवायला हवं, परंतु हे ध्येय रिअलिस्टिक आणि साध्य असावं. मोठ्या ध्येयांबद्दल विचार करा, पण ते तुमच्या वर्तमान परिस्थितीच्या आधारावर ठरवा. जर तुमचं ध्येय अतिशय मोठं असेल तर त्यासाठी छोटे छोटे टार्गेट सेट करा आणि एक एक पाऊल पुढे टाका. प्रत्येक छोट्या यशांचा आनंद घेत चला. सातत्य ठेवा आणि संयम ठेवा. कमबॅक करणे एक दिवसात होणारी गोष्ट नाही, त्यासाठी सातत्य आवश्यक आहे. तुम्हाला सुरुवात जरी जबरदस्त केली तरी त्यासाठी प्रगती साधण्यासाठी तुम्हाला संयम राखावा लागेल. साधारणतः 2-3 आठवड्यांमध्ये तुम्हाला थोडा थकवा जाणवू शकतो, पण त्यावेळी तुम्हाला पुन्हा एकदा उठून सुरू करायचं असतं. तुमच्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवणं हेच तुमच्या कमबॅकमध्ये यश मिळवण्याचं मुख्य कारण आहे. अपयशातून शिकून पुढे जा. आयुष्यात तुम्ही जितके शिकता तितके तुमचे अपयश आपल्याला अधिक बळकट करतं. कमी यश, अपयश किंवा थोडक्यात असफलता हे तुमचं अंतिम परिणाम नाही. प्रत्येक अपयश एक नवीन शिकवणं आहे. त्यातून शिकून पुढे जा आणि कधीही हार मानू नका. 2025मध्ये तुमचं कमबॅक हेच तुमचं सर्वात मोठं यश ठरेल. तर मित्रांनो, 2025मध्ये तुमचं कमबॅक शक्य आहे. यासाठी तुमचं मानसिक बल, योग्य ध्येय, सातत्य आणि अपयशातून शिकण्याची तयारी असावी लागते. तुमचा कमबॅक तुमच्या हाती आहे. चला मित्रांनो, 2025मध्ये आपलं जीवन पुन्हा एकदा चांगल्याने घडवूया. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब.